नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवायचं आहे आपल्याला मासवडीचा बेत. तर आज स्पेशल पाहुणे येणार आहेत, कारण हे ते पहिल्यांदाच येतात माझ्या घरी, म्हणून आज स्पेशल म्हणायला लागेल त्यांना, कारण माझा भाऊ येणार आहे आणि वहिनी येणार आहेत दोन्ही, तर त्यांच्यासाठी स्पेशल मासवडीचा बेत केलेला आहे.
हे एवढे शेंगदाणे घेतलेले, इथं खोबरं घेतले, खोबरं घ्यायचे किसून, मग त्याला शेकवायचं. आवडी टाकलेली इथं भाजायला, शेंगदाणे भाजलेले आहेत.
कोथळी किराणा कोथळी
तर खोबरं घेतले किसून, आता ते खोबऱ्याला पण घेते शेकून जरा.
कुठं काय तिकडे गेलो का? त्याच त्याच नंबरला होते ना? हा.
तर सगळ्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे बघा, शेंगदाणे, खोबरे, तीळ. आता याच्यात आहे ना कांदा कापून आहे ना परतून टाकायचा आहे. तर कांदा असा आडवा कापून घेतलेला आहे, तीन कांदे घेतलेत मोठाले कापून. आता त्याला फ्राय करायचा. कढईत आता तेल टाकून घेऊ. तर कांदा टाकलाय बघा. कांदा आहे ना आता चांगला गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आहे. फुल गॅसवर ठेवलाय कांदा. हा तर इथं पाच सहा लाल मिरच्या घेतल्या होत्या आणि लसूण घेतलेला आहे, त्याला पिसून घेतलं आणि थोडंसं खोबरं टाकलं त्यामध्ये, कारण लसूण आणि लाल मिरच्या होत नव्हत्या. मग खोबरं टाकल्यावर मस्त बारीक झाले. तर हे आपल्याला आहे ना याच्यामध्ये टाकायचे, पण पहिले आहे ना कांद्यात थोडासा लसूण परतून घ्यायचा. कांदा कांदा जरा फ्राय झाला ना मग त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. थोडं फ्राय करून घेते. तर टाकूया, थोडंसं परतून घेऊ याला. तर इथं आहे ना मी रोशनकडून बारीक धनिया पत्ता कापून घेते. रोशन खूप बारीक बारीक कापतो धनिया पत्ता, कांदा पण बारीक कापतो. मी त्याला म्हणत होते कांदा पण कापून दे, पण त्याने काय नाही दिला कापून, शेवटी मलाच कापायला लागला. तर माझ्याकडून थोडा मोठाच होतो, काय करायचं. बघा किती बारीक कापलं. तर याच्यात ना आपण नमक टाकू आणि हा रोशननी कापलेला बारीक धनिया पत्ता टाकू.
आणि हे जो कांदा ते फ्राय करून घेतले ते टाकायचं. तर याला आहे ना आपण आता चांगलं मिक्स करून घेऊ. सगळं कांदा वगैरे असा मिक्स करून घ्यायचा.
नमक बिमक झालं का व्यवस्थित?
हा नमक वगैरे टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहे, पण कलर पूर्ण वेगळा आलेला आहे. याच्यात मस्त पिवळा लाल कलर दिसतोय आणि याच्यात फक्त कॅमेऱ्यामध्ये काळा काळा कलर दिसतोय. काय करावं. तर आपल्याला घ्यायचे आता वड्या बनवून, त्यासाठी मी हे पातेलं ठेवले, याच्यात बेसन बनवायचे. बेसन बनवण्यासाठी वाटण घेतले करून, लाल मिरची, लसूण, जिरे हे वाटून घेतलेलं आहे. नमक नंतर टाकायचं. तर चला त्या पातेल्यात बेसन बनवून घेते. तर मोहरी टाकले, थोडंसं जिरं टाकू आणि या वाटणात हळद पण टाकलेली आहे. आता हे वाटण टाकून घेऊ. हा तर एवढं बेसन करून घेतले बघा. आता आहे ना थोडी उकळी आली का त्याच्यात बेसन पीठ टाकायचं. तो इथं वाटण काढून घेते, झाकण ठेवल्यावर म्हणजे कसं उकळी लवकर येईल. तर हा मसाला घेतलेला आहे बघा, मिरच्या, लसूण, फुटाणे घेतले, धने घेतलेत, लवंगा, काळी मिरी, तेजपत्ता. तर खोबरं भाजून घेतले बघा आणि हे लाल मिरची, फुटाणे वगैरे घेते भाजून. हा आपला रस्स्यासाठी मसाला बनवायचा आहे. कांदा पण आहे. तर हा मसाला घेतलाय बघा भाजून. हा मसाला घेतलाय भाजून, खोबरं वगैरे, कांदा टाकलेला आहे भाजायला. इथं बेसनाला पण उकळी आली. आता बेसन घेते मस्त हटून. तर बेसन शिजतंय बघा, चांगलं हटून घेतलंय त्याला.
इकडं कांदा पण भाजलेला आहे आता. वाटण वाटण घ्यायचे करून मिक्सरमध्ये.
तर इथं बेसन आपलं रेडी झालेलं आहे आणि त्याच्या पूर्ण गुठुळ्या मी प्लेन केलेत आणि आता आपल्याला बनवायच्यात मासवड्या. तर एक ते दीड चम्मच घेतलेला आहे बघा बेसनाचा आणि त्याच्यावर जे आपण मसाला तयार केला होता ना मासवडीचा, तर तो मसाला लावून घेते त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने आपण सर्व वड्या आता करून घेऊ.
नाद करती काय, यायलाच लागतंय
मासवडी खायला. <laughs> नाद करती काय हेमा, यायलाच लागते तुला मासवडी खायला. ओके.
उचल मग.
तर अशा पद्धतीने मासवड्या करून घेतल्यात बघा. आणि इकडं रस्सा बनवून घेतलेला आहे. उकळी येऊन द्यायची, मग थोडा बारीक गॅस करते.
मग काय करताय तुम्ही?
सेंटर टेबल रिअरेंज करतोय ना, सोनाने सोनाने ड्रॉइंग काढलेली छान आहे ना.
चल.
ते यावर अरेंज करतोय. हे व्हर्टिकलमध्ये आहे त्यामुळे थोडं व्हर्टिकलचं इथं दोन टाकावं मला वाटतं. हा.
तर ज्यांच्यासाठी मासवडीचं जेवण केलं ना, ह्या दोघी माझ्या वहिनी आहेत आणि आलेल्या आहेत त्या.
मेकअप चालू आहे.
तर मस्त बाजरीची भाकरी बनवलेली आहे. मी गरम गरम भाकरी बनवते, माझा तर उपवास होता. तर यांच्यासाठी मस्त बाजरीच्या भाकरी आणि मासवडीचं जेवण केलेलं आहे.
बाईने ज्वारीचं पीठ आणलं, सगळं चिकट होत आहे ना.
आई पण आलेली त्यांच्यासोबत. तर चला आता दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे.
त्याने त्यावेळेस ना
तर वहिनींनी आता एका वहिनीने घेतलेत मासवड्या
अहो ते कधी कधी तसेच खाते.
नाही, तो नाही, मग तिथं गावात त्याची गिरणी बंद होती.
कापायला. तर मस्त कटिंग करतायत बरं का, अशा तिरक्या तिरक्या कापतायत. मी ना कधी तिरक्या कापल्या नव्हत्या, आज पाहिल्या त्यांना कापताना. तर त्यामुळे ना मसाला बिलकुल बाहेर येत नाही तिरक्या कापल्यामुळं. आणि वहिनी इथं प्लेट वाढतात दुसऱ्या. तर भाऊ पण आलेला आहे, ते बसलेत तिकडं सोप्यावरती गप्पा मारतायत हे आणि ते.
हा, तिरकेच साप येते ना.
मला लय आवडत नाही पण मी करते. बाकीच्यांना आवडतात मग करायचं. वर्षाला पाहायला आलं तेव्हा माणसं होते ते त्यांना केलं होतं.
सोना गेली काय?
हा
हो, आले तर
आईला म्हणतो ते कवळी इथं नको उपटू.
लईच कवळी म्हणजे ती ना खायलाच नाही हे होत.
जेवले सगळे. हं?
मेथी का?
अगं अगं कशाला आई राहू दे.
हम्म.
आणि व्यवस्थित
तांदूळचा.
हम्म. आजीला म्हणतोय थांब, आजी कुठे थांब.
ते निवडायलाच त्यांना अख्खा दिवस लागला.
बाबूचा फोन. आता ते निवडायसाठी त्यांनी वतून ठेवले म्हणूनच काढले बरं का.
नाही, पण भाजीपाल्याला पाणी लागलं ना का खराब होत.
ठीक आहे.
त्याच्यातलं काय काय काढ ना.
मिरची तिखट आहे.
ते
कॅरी बॅग काढून घे पण नाही.
ते मुगाची डाळ आहे का काय?
मग तुम्ही परवा परवाच भाजी काढून ठेवली होती मामी.
हा, मुगाची डाळाचे.
मुगाची
नाही, घरून आलेली मुगाची डाळ, त्या थोड्या मिरच्या आहे परत.
हे त्यांच्या घरच्या मिरच्या आहे का?
हा.
तिखट आहेत चांगलं.
एक सीताफळ आहे,
एक आंबा.
सीताफळ पण आले.
एक आंबा आहे.
कुठून आले ते? लिमगावरून आले का?
हा, ते आंबा हातात धरून दाखव.
हा जरा
राडा केला ना.
झाले पिशवी.
तसा
आमचं नको आहे बाई.
आमचं नको आणि वहिनीचं काढ.
हा आणि आमचं वाहून द्या. आपल्या व्यतिरिक्त कोणी आलंय का इथं?
हे काय भाव नाही, पातळ आली तुला.
मस्त अंडे आणले आता, खा अंडी पोटभर.
तर भाज्या निवडा पण मॅगा बर का.
निवडायच लागतील.
हम्म, नाही तर मग ते पाणी लागलं नाही ना खराब होत.
मी काल मग तुम्ही नाही म्हणला तेवढं सगळ्या निवडीत बसले म्हणून बरं झालं, मग माझ्या निवडून झाल्या तेवढ्या सगळ्या.
हम्म. त्या भाज्यांचा लय काय आणल्या ना तर निवडावंच लागत आहेत लगेच.
आमचं नको.
ड्युटी ड्युटी किती असते?
हे मेघा काय हा?
कधी
हे हे काय घरून आलेले बरं का?
सकाळी कधी आठला, नऊला, दहाला, अकराला.
आणि ती लिंब.
आंबा कुठून अर्धा
आणि हे तुझ्या भावाने आणले.
हम्म.
आणि हे भाऊजाईने आणले.
तर जेवढा भाजीपाला आणला होता ना तेवढं आईनी ना ह्या दोघी सुनांना कामाला लावलं आणि तेवढा भाजीपाला निसून घेतला तिघींनी. आणि तोपर्यंत मी जेवणाची भांडी घासली.
तुमचं.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा.